नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना आजचा आत्मविश्वास वाढवणारा असेल. कुटुंबात मतभेद होऊ शकतात, धीर धरा. मुलाच्या प्रगतीने मन प्रसन्न राहील. घरामध्ये काही मोठ्या निर्णयावर चर्चा होऊ शकते. व्यापारी वर्गाला नवीन धोरण अवलंबावे लागेल. पैशाच्या बाबतीत सावध राहा, फालतू खर्च टाळा. नातेवाईकांशी सुसंवाद वाढेल. घरातील वातावरण सामान्य राहील, मन शांत राहील. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांनी स्वतःच्या कार्यक्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवा. मनाने न घेता मनाने निर्णय घ्या, त्यामुळे अनेक योजनांवर काम सुरू होऊ शकते. सर्व व्यवस्था असूनही तुम्हाला स्वतःसाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी वेळ मिळेल. संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुम्ही तुमचे वैयक्तिक काम पूर्ण करण्यावर भर द्या. एखाद्या नातेवाईकासोबत गैरसमज झाला असेल तर तो वेळीच सोडवा, अन्यथा प्रकरण वाढू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांनी आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. ग्रहांची स्थिती सकारात्मक परिणाम देण्यास उत्सुक आहे. घरातील वातावरण शिस्तबद्ध राहील. इतरांना मदत होईल. त्यांच्या समस्यांवर उपाय शोधण्यात तुमचे विशेष योगदान असेल. असे केल्याने तुम्हाला आनंद वाटेल. आज तुमच्या बोलण्याने कोणी दुखावले जाऊ शकते. तुमच्या जीवनात निरुपयोगी गोष्टींना स्थान देऊ नका. स्वतःच्या व्यवसायात लक्ष द्या. आवेगाने आणि घाईघाईने घेतलेले निर्णय चुकीचे परिणाम देऊ शकतात. अनुभवी व्यक्तीचा सल्ला आणि मार्गदर्शन जरूर पाळा. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे मेहनतीचे आणि प्रयत्नांचे सार्थक परिणाम होतील. काही खास व्यक्तींशी संवाद होईल आणि काही शुभ कार्यासाठी योजनाही बनतील. काहीतरी नवीन सुरू करण्यासाठी वेळ खूप अनुकूल आहे. पेंडिंग पेमेंट मिळाल्यानंतर तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कोणतेही काम सर्वांचा सल्ला घेऊनच करायचे आहे हे ध्यानात ठेवा. वडिलोपार्जित कामात काही अडथळे येतील, त्यामुळे वादविवाद होण्याची शक्यता आहे. कोणतीही समस्या शांतपणे सोडवण्याचा प्रयत्न करा.
तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. सिंह राशी. आज या राशीचे लोक सर्व कामे बुद्धिमत्तेने आणि हुशारीने करेल. विद्यार्थ्यांनी निरुपयोगी गोष्टींपासून लक्ष वळवून अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. नातेवाईकांशी जुने मतभेद संपतील. आज तुम्हाला पैशाच्या आगमनाने खर्चाचे प्रसंगही निर्माण होतील. तुम्ही काही षड्यंत्राचे शिकार होऊ शकता, त्यामुळे नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. कोर्ट केसशी संबंधित प्रकरणांमध्ये कोणताही तोडगा निघणार नाही. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. kanya rashi. आज या राशीचे लोकांना ग्रहांची स्थिती आणि नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल. तुमची कोणतीही योजना चांगल्या प्रकारे राबवली जाईल. तुम्हाला शांती आणि समाधान मिळेल. घरात जवळच्या नातेवाईकांच्या आगमनाने आनंदी व्हाल. वित्तविषयक कामात सकारात्मक परिणाम होतील. आज तुम्ही सामाजिक कार्यातही थोडा वेळ घालवा. तुमचे संपर्काचे वर्तुळ वाढेल. नवीन अनुभव मिळतील. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची चिंता राहील. तुमचे वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना कुटुंबाशी संबंधित कोणतीही योजना अंमलात आणण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुमच्या चातुर्याने आणि बुद्धीने ठरवलेल्या लक्ष्याचे योग्य परिणाम साध्य करण्यात तुम्ही सक्षम असाल. आज कोणत्याही फोनकडे दुर्लक्ष करू नका. काही महत्त्वाची माहिती मिळू शकते. विनाकारण गुंतल्याने आणि इतरांच्या कामात हस्तक्षेप केल्याने तुमचा सन्मान आणि आदर प्रभावित होऊ शकतो. वाहनासाठी मोठा खर्च होईल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. तुम्ही तुमचे काम पुन्हा आत्मविश्वासाने आणि ऊर्जेने करण्यास सुरुवात कराल. तरुण त्यांच्या भविष्याबद्दल अधिक सक्रिय आणि गंभीर होतील. प्रयत्न केल्यास कुठेतरी अडकलेले पैसे परत मिळू शकतात. कोणत्याही नकारात्मक परिस्थितीत घाबरून जाण्याऐवजी त्यावर उपाय शोधला तर त्यावर उपाय लवकर मिळतील. तरुण आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या विचारात अधिक सकारात्मकता आणण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोक दैनंदिन कामात व्यस्त राहाल. मालमत्ता किंवा वाहन खरेदीचे नियोजन होईल. आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवा. यामुळे आत्मविश्वास आणि शांतता वाढेल. सासरच्यांशी संबंध सुधारतील. तुमचा मानसन्मान वाढेल. आज तुम्ही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. कोणतीही समस्या उद्भवल्यास घाबरू नका. सार्वजनिक ठिकाणी तुमची प्रतिष्ठा आणि सन्मानाची काळजी घ्या. कोणत्याही प्रकारच्या वादात पडणे योग्य नाही. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांच्या आरोग्यात सुधारणा झाल्यामुळे नवीन ऊर्जा जाणवेल. तुम्ही आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित कराल. एखाद्या नातेवाईकाशी संबंधित चांगली बातमी मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. आज तुम्ही दुसऱ्याच्या कामात व्यस्त असल्यामुळे तुमच्या स्वतःच्या महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष होऊ शकते. वेळेचे योग्य व्यवस्थापन करणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीशी वाद होऊ शकतो. सहकारी आणि शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, कारण छोट्या छोट्या अनावश्यक गोष्टींवरून वाद होऊ शकतात. तुमचा आत्मविश्वास आणि क्षमतेने तुम्ही नाते मधुर बनवाल. व्यवहाराच्या बाबतीत शहाणे व्हा, अन्यथा तुमचे बजेट विस्कळीत होईल. प्रवास करताना तुमच्या सामानाची काळजी घ्या. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना लाभदायक आणि शांततापूर्ण परिस्थिती निर्माण होत आहे. या वेळेचा पुरेपूर उपयोग करा. तुमची जुनी समस्या दूर झाल्याने तुम्हाला तणावमुक्त वाटेल. गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आनंद मिळेल. आज प्रतिकूल परिस्थितीत तुमचे मनोबल मजबूत ठेवा. महत्त्वाच्या वस्तू आणि कागदपत्रे सुरक्षित ठेवा. काही चोरी किंवा हरवण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा.